आजच्या आपल्या या सभेचे अध्यक्ष कॉम्रेड किरण गहला, मंचावर पॉलिट ब्युरोचे सदस्य कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे, केंद्रीय कमिटी सदस्य comrade Vinod Nikole, comrade Prachi Hativlekar, comrade Lahani, comrade Kisan Gujar, मंचावरील सर्व नेतेगण आणि मैत्रिणींनो, मित्रांनो, दहा ऑक्टोबर आजच्या दिवशी आपण कॉम्रेड बारक्या मांगात या नावाचं वास्तूचं उद्घाटन केलं. त्यांच्या परिवाराचं आपण त्यांना स्वागत केलं, त्यांचं अभिनंदन केलं. ते परिवार फक्त त्यांचेच परिवार नव्हते, ते पार्टीचे परिवार आहे. मला अजून आठवतं, तलासरीला कधीही मीटिंग असायची तर आम्ही कॉम्रेड मांगाच्या घरीच राहायचो. असं कधी वाटलं नाही की हरेश, प्रीती किंवा त्यांच्या मुली या कोणी वेगळ्या आहेत. आमच्या सगळ्या गरजा थकून एकदम त्यांच्या घरी जायचं, प्रीती चांगलं जेवण करून तयार ठेवायची आमच्यासाठी. कधी काय लागलं, कधी कुठे जायचं आहे, कॉम्रेड हरेश आम्हाला लगेच पोचवायचा. म्हणजे हे कॉम्रेडच होते, फक्त त्यांच्या घरातली माणसं नव्हती, ती आपल्या सर्वांची आहे. ही परंपरा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला आहे या भागामध्ये. आपले सगळ्यांचेच परिवारचे लोक हे पार्टीचे, चळवळीचे आहेत आणि म्हणून जो काही लढा आतापर्यंत आपण इथे टिकून ठेवलेला आहे तो आपल्या या संघर्षामुळे, आपल्या बावट्यामुळे, आपल्या ताकदीमुळे. अनेक वर्षापासून जमीन असू दे, कुठलाही प्रश्न असू दे, हे सगळं आपण ऐकलं, ते परत त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही. पण एक लक्षात आणून देते की काय चाललंय आपल्या देशामध्ये. महिला फार मोठ्या प्रमाणावर इथे आज उपस्थित आहेत. महिलांना विचारा, महागाईचा फटका कसा बसत आहे. दुकानामध्ये गेलं, पैसे पुरत नाही, जीवनावश्यक वस्तू घेता येत नाही, दारिद्र्य हे वाढत चाललंय, त्याच्यावर सरकारचं अजिबात रोख नाही आहे, हाताला काम नाही, शेतावर जगता येत नाही. म्हणून आज अर्धीपेक्षा जास्ती जास्त लोक आपली, आपण युवा पिढी, युवा पिढी नेहमी सांगतो इथे, पण युवा पिढीतले फार मोठी संख्या आज गाव सोडून, घर सोडून इकडे तिकडे कामाच्या शोधामध्ये हिंडत आहे. कारण हातात पैसा नसला तर माणसांनी जगायचं कसं?
आता हे सगळे जे प्रश्न आपले तयार होत आहेत त्याचं मूळ कारण काय आहे याच्यावर आपण लक्ष नाही दिलं तर आपल्या भागामध्ये आज ठाणे पालघर जिल्ह्याची जी काय लोकसंख्या आहे त्याची निम्मी लोकसंख्या तरी रस्त्यावर उतरली पाहिजे. त्यांना उतरवायचं असेल तर हे सांगायची गरज आहे. ते फक्त जमीन, फक्त राशन, फक्त पाणी, फक्त घर, फक्त आरोग्य व्यवस्था, फक्त हे प्रश्न नाही आहे. प्रश्न आज आहे या देशामध्ये आज गरीब माणूस तो जगू शकणार की नाही हा मुळात प्रश्न आहे. आपल्याला ऐंशी टक्के जनतेला लागणाऱ्या सगळ्या गोष्टींवर भरमसाठ कर या भाजपच्या, आर एस एसच्या, मोदी शाह फडणवीसच्या सरकारांनी लावलेला आहे. मी कालच एक लेख वाचत होते. एक पंधरा वर्षापूर्वी जनतेच्या खिशामधून सरकारच्या तिजोरीत जमा होणारा पैसा पासष्ट टक्के होता. म्हणजे जे काय आपण सरकारकडे पैसा येतो शंभरातले पासष्ट रुपये हे लोकांच्याकडून कराच्या रूपाने तेल खरेदी करतो, शर्ट खरेदी करतो, पुस्तक खरेदी करतो, चपला घेतो, त्या सगळ्यांवर जे कर असतं ते सगळं मिळून पासष्ट रुपये यायचे. म्हणजे पस्तीस रुपये हे भांडवलदार वर्ग भरायचा, मोठमोठे फॅक्टरीवाले. पण आता या दहा वर्षात काय झालंय त्या लेखात लिहिलंय, या दहा वर्षात जनतेच्या खिशामधून ऐंशी टक्के पैसे सरकारच्या तिजोरी येतात आणि भांडवलदार फक्त वीस टक्के भरतो. कोणाची लूट झाली? कोणाच्या खिसा कापला गेला? ज्याची ऐपत नाही, ज्याच्या खिशात कवडी पैसा नाही, त्याचं लाईटीचं बिल वाढलं, त्याचं भाडं वाढलं, त्याची घरपट्टी वाढली. आणि या भांडवलदाराला सोळा लाख कोटी रुपयाची सूट दिली. या मोदीचं अमित शहाचे बापाचे पैसे होते ते? कोणाचे पैसे? अंगणवाडीच्या महिला सांगतात आमचं मानधन वाढवा, तेव्हा यांच्याकडे पैसा नाही.
आपण सांगतो हे वाड्याच्या सरकारी दवाखान्याची काय हालत आहे. डॉक्टर आहे, डॉक्टर नाही, डॉक्टर औषध आहे, नर्स नाही, जे एक्सरे साठी मशीन नाही, मशीन असला तर ते टेक्निशियन नाही चालवणारा, ॲम्ब्युलन्स चालत नाही, बिमार आदमी गेला दुसऱ्या ठिकाणी जाईपर्यंत रस्त्यात मरून जातो. गरीब माणसाच्या आयुष्याची काही किंमतच नाही. मेला तर मेला. या भांडवलदारांचे सोळा लाख रुपये तुम्ही जे माफ केले, सोळा लाख कोटी, हे पैसे कोणाचे? हे आपल्या बँकेमधून घेतलेलं कर्ज, त्याच्यावरती माफी? कर्ज माफ करून टाकायचं का? म्हणून माफ करायचं हे कोण विचारणार? जेव्हा भाजपचे लोक धर्माचं नाव घेऊन, जातीचं नाव घेऊन, हिंदू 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 सांगून आपल्याकडे जेव्हा येतात तेव्हा सांगा, मी पण हिंदू आहे, पण माझं लाईटीचं बिल का वाढवलं रे? माझी पाणीपट्टी, माझं घरपट्टी, कसला हिंदू सांगतो तू मला? ऐंशी टक्के लोक हिंदू आहे या देशामध्ये. ऐंशी टक्केतले ऐंशी टक्के हे उपाशी मरतायत, तेव्हा नाही आठवत. पण गरीब माणसांच्या एकीमध्ये फूट पाडायची, हिंदू मुसलमानांचे झगडे लावायचे, आदिवासी बिगेर आदिवासीचा लावायचा, दलित आणि ब्राह्मणांचा लावायचा, आणि मग काय करायचं? आता जे अजित नवलेंनी सांगितलं, आदिवासींची जमीन बिगेर आदिवासी सुद्धा आता घेता येतं. कायदाच बदलून टाकायचा. तिथे छत्तीसगडमध्ये बस्तरच्या पूर्ण इलाक्यात आदिवासी तिकडचा जिंदाल कंपनीशी झुंज देत आहे. झारखंडमध्ये ते झुंज देत आहेत. झारखंड हा झाला बहुल आदिवासी राज्य, जसं आपलं पालघर बहुल आदिवासी जिल्हा नाव देऊन टाकला, पण जमीन कोणाच्या घशात घालताय तुम्ही? विकास पाहिजे. विकास म्हणजे काय? दोन वेळचं नीट पोटभर अन्न जर ऐंशी टक्के लोकांना मिळणार नाही, त्याला तुम्ही विकास सांगणार? पाण्यासाठी महिलांना हांडा घेऊन एक एक किलोमीटर चालत जावं लागतं, त्याला विकास सांगणार? आज नीट घर नाही आपलं, त्याला विकास सांगणार. म्हणून हे जे मगाशी सांगत होता ना प्रकाश, की युवकांना जरा दिशाहीन करण्याचा प्रयत्न करते ही सरकार, बरोबर आहे, करते. कारण दिशाहीन केल्याशिवाय त्यांची पोळी शिजवू शकत नाही ना ते. पण म्हणूनच झटपट पैसा कमवा, दोन नंबरचा पैसा कमवा, लुटून पैसा कमवा, दुसऱ्यांची चोरी करून पैसा कमवा, हे धंदे आहे भाजपवाल्यांचे. पण किती जण किती जण कमवतील? मुठ्ठीभर लोक. बहुसंख्य बहुसंख्य तर आज मरत आहे. आणि म्हणून आज महिलांच्या समोर फार मोठी चॅलेंज आहे. इथे वाडामध्ये कोका कोला कंपनी आली ना, त्यावेळेस महिला लढल्या आणि महिलांनी एक गोष्ट सांगितली त्यावेळेस, मला अजून आठवतं. काय सांगितली? बाई, ती जमीन जर आमच्या नावावर असली असती ना, तर आम्ही कोका कोला कंपनीला कधीच दिली नसती. ती आमच्या नावावर नव्हती आणि म्हणून नवऱ्यांनी विकून टाकली. आणि कोका कोला कंपनीवाल्यांनी वायदा केला त्यावेळेस की आम्ही कंपनी उघडू आणि मग स्थानिक लोकांना रोजगार देऊ. आज आहे का स्थानिक लोक त्या कंपन्यांमध्ये? असतीलच तर फक्त झाडू मारायला, पाणी भरायला, साफसफाई करायला. ज्यांची जमीन गेली ते काय काय करतायत? ज्यांची जमीन गेली आज वाडाच्या त्या रस्त्यावर त्या बाया भाजीपाला घेऊन काहीतरी बसतायत, काकडी घेऊन, आवळा घेऊन, काहीतरी घेऊन बसतायत. नाहीतर मलवाडामध्ये जे मोठमोठ्या लोकांचे बंगले झालेले आहेत आदिवासींच्या जमिना घेऊन, त्या बंगल्यांच्या लोकांच्या घरामध्ये जाऊन उष्ण उष्ट उष्ट भांडी आणि कपडे धुतायत. म्हणजे स्वाभिमानाने शेतकरी म्हणून जे राहत होते, आज दुसऱ्यांच्या घरात जाऊन धुणं भांडी करून त्यांचे वेट बिगार झाले. उलट चक्र फिरत आहे आता. आणि म्हणून लक्षात ठेवा, हे भाजप, आर एस एस हे या देशाला कीड आहे, कीड. वाळवीसारखं आपलं आयुष्यात शिरतात, सापासारखं आपल्या आयुष्यामध्ये विष पसरवतात आणि ते विष आपण पिऊन एकमेकांच्या डोकी फोडायला लागतो. आणि मग ते आरामशीर खुर्चीवर बसून आपल्या पोटावर लात मारतात. हे राजकारण आपण ओळखायला शिकलं आणि हे सांगायला लागलो की मी या देशाची नागरिक आहे. फक्त अंबानी आणि अदानी नागरिक नाही आहे. अंबानी आणि अदानीचा पोरगा फक्त नागरिक नाही आहे, ती पोरगी फक्त नागरिक नाही आहे.
आपण सगळेजण आणि आपल्या सर्वांची पोरं बाळ नातवंड हे या देशाचे नागरिक आहेत आणि म्हणून या देशामध्ये जर आपल्या नातवंडांना नीट आयुष्य जगण्यासाठी तुम्ही कायदे नाही करणार तर तुमची खुर्ची खाली खेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सांगायची आज वेळ आहे. जमिनीचा तर लढा लढोच, पण जमिनीच्या लढ्याच्या बरोबर हा देश वाचवण्याचा लढा आहे, लक्षात घ्या. या देशावर अंबानी अदानीचा कब्जा झाला तर आपल्या कोणाची जमीन राहणार नाही आणि म्हणून लढावं लागणार. जमिनीचा लढा अंबानी आणि अदानी आणि मोदी आणि शहाच्या विरुद्धाचा लढा, पण फक्त त्यावेळेला नाही, इलेक्शनच्या वेळेस जेव्हा ते येतात त्यांची हिंमत नाही झाली झाले आपल्या दारावर येण्याची, त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे, लक्षात घ्या. भ्यायला पाहिजे, कारण आपल्याशी खोटं बोलले आहेत ते. एक नोव्हेंबरला महिलांची मोठी रॅली आहे डहाणूला. पंचवीस हजाराची रॅली करण्याची जबाबदारी इथे बसलेली आपल्या सगळ्यांची आहे. दणदणीत रॅली करायची आपल्याला. आजची ही पब्लिक मीटिंग, ही जाहीर सभा बघून अनेक चोरांचा हृदयांचे ठेका वाढले असतील नक्कीच. एक नोव्हेंबरची ती मजबूतीची रॅली करून महिलांच्या विरोधात जे षडयंत्र करतात त्यांना त्यांच्या हृदयाचा ठेका आपल्याला वाढवायचे आहेत. आपलं आयुष्य आपल्या हातात घ्यायला शिका. कॉम्रेड गोदावरी परुळेकर आणि कॉम्रेड शामराव परुळेकर आणि कॉम्रेड बारक्या मांगत यांनी आपल्याला हेच शिकवलंय, जगायचं तर स्वाभिमानाने जगा, लाचारी हे बिलकुल चालणार नाही, कोणाची कोणाची लाचारी चालणार नाही. आपण माणसं आहोत, माणसासारखं आपण जगायला शिकलं पाहिजे, दुसऱ्याला शिकवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये हा बावटा हातात घेऊन, विळा हातोडा तारा हातात घेऊन एक नोव्हेंबरची रॅली मजबूतीने यशस्वी करून आपण पुढे जाऊया. आपला वारसा हा काही कमी वारसा नाही आहे, मजबूतीचा वारसा आहे. रक्तानी रंगलेला हा लाल बावटा आहे. त्या रक्ताशी इमानदारी दाखवणारे जे लोक आहेत ते सगळे पुढे येतील आणि सगळेजण या रक्ताला बिलकुल काळीमा होऊ देणार नाही. अशा पद्धतीची जिद्द आपण या मेळाव्यातून घेऊन जाऊ. पाड्या पाड्यावर, गावागावामध्ये जाऊन लाल बावटा भारत देश ठाणा पालघर जिल्हा दोन हात या R S S B J P वाल्या बरोबर केल्याशिवाय राहणार नाही. आपण मार्ग दाखवू पूर्ण महाराष्ट्राला, आपण मार्ग दाखवू पूर्ण देशाला, कसं हा देश वाचवायचंय. तुम्ही सगळेजण मिळून, आपण सगळेजण मिळून हे करूया या विश्वासाने माझे दोन शब्द इथे मी थांबवते. इन्कलाब जिंदाबाद.